भाग नंबर आहे 16. 16मध्ये काय दिले चाणक्य नीतीने बघा. त्याचे एक एक पार्ट, एक एक भाग आहेत ते आपल्याला. आपण बघा संसार करतो, संसाराला व्यवहार आहे. परमार्थ करत असेल त्याला पण व्यवहार आहे. सगळीकडे जेव्हा आपण घरातून बाहेर निघतो तेव्हा व्यवहार आहे. एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलते, हा व्यवहार आहे. मग व्यक्तीने पुढे कसं राहावं, कसं वागावं आणि कसं बोलावं हे चाणक्य नीतीने दिलेलं आहे. चाणक्याने नीती म्हणजे चाणक्याची नीती, चाणक्याने सगळं दिलेलं आहे कसं राहावं ते. ओवी नंबर आहे 16 क्रमांक. विषादप्यमृतम ग्राह्यम ग्राह्यम मेधादपि कात्रश्चन नीचादप्युत्तमा विद्या स्त्रीरत्नम दुष्कुलादपि. याचा काय अर्थ आहे तर विषातील अमृत, विषादप्यमृतम, विषातील अमृत आणि घाणीतील काय काढायचे? सुवर्ण. नीच विचारांच्या व्यक्तीकडून उत्तम विचार, उत्तम विद्या तसेच वाईट कुळातील गुणवती स्त्री यांचा स्वीकार निशंकपणे करावा. वाईट कुळातील गुणवती स्त्री. विषातील अमृत. जसं चाणक्य सांगतो की जेव्हा समुद्र मंथन झालं तेव्हा पहिला काय केलं, निघालं हलाहल. हलाहलच्या पाठीवर नंतर मग अमृत निघालं. बघा हो, जेव्हा विष बाजूला केलं ना तेव्हा राहतं ते काय राहतं? अमृत राहतं. चाणक्य सांगतात घाणीमध्ये काय असतो बघा, सुवर्ण मातीमध्ये असतो ना. माती बाजूला केली, मातीतूनच सुवर्ण काढतात, काढतात की नाही? त्याच्यातून कुठे ना कुठेतरी सुवर्ण असते. नीच विचारांच्या व्यक्तींकडे नीच विचार त्यांच्या बाजूला काढले तर त्यांच्यामध्ये काय राहतात? उत्तम विचार असतात, उत्तम विद्या. तसेच वाईट कुळातील जी व्यक्ती असते ना, वाईट कुळातील म्हणजे त्या कुळाला सगळेजण काय करतात, एकट्याला ठेवतात ना, म्हणजे त्याच्यावर काय करतात, जसं ज्ञानेश्वरांच्या वडिलांना कशात टाकलं, एकाग्रमध्ये टाकलं, कोणी त्याच्याशी बोलत नव्हते, वाळीत टाकणं बोलतात.
वाळीत टाकलं म्हणजे प्रत्येकाला असं वाटत असेल की ह्याचा कुळ वाईट आहे. वाईट कुळ म्हणजे काय, तर ज्ञानेश्वरांनी काय केलं, ज्ञानेश्वराच्या वडिलांनी लग्न केलं. त्याला असं वाटलं, असंच म्हणजे त्यांच्याकडे योग येत नसतात, योग कुंडलीमध्ये येतात. तर लग्न केल्यानंतर त्यांनी काय केलं, साधूच्याकडे गेले, साधूंच्याकडे राहिले, तिथेच त्यांनी विद्या घेतली, विद्या ग्रहण करत होते साधूंकडे, साधूची सेवा करत होते, त्याला आनंद होत होता त्याच्यामध्ये. पण त्याची स्त्री लग्न झाल्यानंतर, पूर्वी असं असायचं, लग्न झालं की ती स्त्री माहेरी राहते, पूर्वीचं असं होतं, आताचं नाही. माहेरी राहते आणि नंतर मग ती काही 5-6 वर्षांनी ती सासरी येते. मग त्यावेळेस ती सासरी आली, तिचा नवरा नव्हता तिथे, नवरा अगोदरच कुठे गेलेला, साधूंकडे गेलेला, साधूची सेवा करायला गेला. आणि मग तिला असा विचार पडला की माझे पती नाही आहेत, ती संसार कशी करेल. पण अचानक त्या गावामध्ये साधू येतात, तिथे ती पाया पडायला जाते आणि साधू आशीर्वाद देतो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तर ती म्हणाली, पुत्र कसा होणार, माझा पतीच नाही आहे. मग कोण पती, त्याची ओळख सांगितली आणि त्याच साधूंकडे तिचे पती सेवा करायला असतात. मग सगळ्यांना वाटतं का ह्यांनी लग्न करून संन्यास घेतला म्हणजे कसं त्याचं वाईट कुळ असं त्यांना वाटतं. पण बघितलं तर त्यांच्यामध्ये गुण असे गुणाची 4 मुलं त्यांना झाली. बघा, तसंच असा इथे काय सांगितलंय, तसेच वाईट कुळातील गुणवती स्त्री यांचा स्वीकार निशंकपणे करावा आहे ना, निशंकपणे करावा, कारण त्याच्यामध्ये गुणवती स्त्री असतेच असते. सगळ्यांनी वाळीत टाकलेलं असतं पण त्याच्यामध्ये गुणवती स्त्री असते. भावार्थ काय, मौल्यवान आणि उपयोगी गोष्टींचा स्वीकार कुठूनही करावा. मौल्यवान आपण बोललो का मौल्यवान वस्तू घ्यायची आहे तर चांगल्या दुकानदाराकडून घ्यायची. कुठे जर घाणीमध्ये मौल्यवान वस्तू मिळत असेल तर घ्या ना. सोना बघा, सोना एकत्र करतात का, कसं करतात, कुठे काय दुकानामध्ये असतात ते सोनं एकत्र करतात, त्या दुकानामध्ये कसा येतो सोना, कुठून त्या मातीमधूनच येतो ना. माती काढतात, खोदतात, त्याच्यामध्ये कुठे चमक असते आणि ती चमकेची माती बाजूला करतात, बाकीची बाजूला करतात, असं करून गाळून तो सोना एकत्र करतात आणि नंतर त्याचं काय बनवतात, बिस्किटं विटा बनवतात छोट्या छोट्या आणि ते बाजारात आणतात, म्हणजे मार्केटला आणतात सोनारवाल्याच्या दुकानात. मग ही मौल्यवान वस्तू आहे. हिरा कुठे मिळतो? मातीमध्येच मिळतो ना. कुठे हिऱ्यांची दुकानं नव्हती, पण तोच मातीमधला हिरा दुकानामध्ये येतो. तर अशा वस्तू स्वीकार करायच्या आहेत आणि ज्या उपयोगी वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्यांचा पण स्वीकार करायचा आहे. मग ती उपयोगी गोष्ट आहे ती कुळा म्हणजे बोलतात ना, वाईट कुळातील का ना असत नाही ती व्यक्ती, तरी त्याचा स्वीकार करायचा आहे. इथे विष सांगितले, विषातून काय काढले? अमृत. विषात देखील कुठे ना कुठे अमृताचे कण सामावलेले असतात, असतात ना. बघा, हलाहल जेव्हा काढलं तेव्हा काय राहिलं? अमृत राहिलं. सापाचे विष औषध बनवण्यासाठी वापरले जाते. बघा, सापाचं विष आहे ते औषध बनवण्यासाठी वापरले जाते. ती औषधी अनेक दुर्धर व्याधी बरी करते. बघा, ती औषधी व्याधी दुरी बरी करते. पण ते कसं औषध असतं? अंगाला लावायचं म्हणा, लावायचं किंवा काहीतरी असेल मालिश वगैरे करायची, ते प्यायचं नसतं. बाकी ती औषधी अनेक दुर्धर व्याधी बरी करते. अशा वेळी ते विष औषधातील अमृतच हितावह ठरते. असते की नाही? म्हणजे ते विष जरी असलं तरी त्याच्यातून जर बरं होत असेल तर ते काय ठरतं? अमृत. अशा वेळी त्यांचा अवश्य स्वीकार करावा असे चाणक्य सांगतात. सोन्याचे मूल्य कधीच कमी होत नाही. होतं का? आत्ता सोनं किती वाढलंय? 1,30,000च्या पण वर गेलं. घाणीत पडलेले असले तरी ते सोने ते सोनेच असते. म्हणून घाणीतील सोनेही कांकू न करता उचलावं. त्या घाणीतून कसं उचलावं असं नाही, उचलावं सांगितले. त्यानंतर ते स्वच्छ करता येते. विद्या, उत्तम विद्या शिकताना व्यक्तीचा गुरुचा स्वभाव पाहू नये. इथे काय दिले? विद्या त्रिरत्नम दुष्कुलादपि. काय सांगितले? उत्तम विद्या शिकताना व्यक्तीचा, व्यक्ती म्हणजे शिकवणारी कोण विद्या आहे तर गुरु, गुरुचा स्वभाव पाहू नये. मग गुरुचा स्वभाव कडक असेल तरी चालेल ना, कारण कडकच पाहिजे ना. ती व्यक्ती नीच या मलिन विचारांची असली तरी तिच्याकडून नवीन ज्ञान, विद्या, कला त्वरित शिकून घ्यावी. नीच जातीची बोलतात ना, ती व्यक्ती नीच जातीची असली, व्यक्ती म्हणजे काही गुरु किंवा मलिन विचाराची असेल, मलिन विचारांची, मलिन विचार समाज समजून जायचं की मलिन विचार कसले असतात, ती जरी असेल पण त्याच्याकडे जर विद्या चांगली असेल तरी तिच्याकडून नवीन ज्ञान घेता आलं पाहिजे. नावं ठेवता कामा नये. गुरु तो गुरुच असतो. गुरुला कधी नावं ठेवू नये. गुरुला जर नावं ठेवली तर ती विद्या आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून ईश्वराला नेहमी सांगा की मला कोणी व्यक्ती जर ज्ञान देत असेल तर तो माझा गुरु आहे आणि गुरु हा परब्रह्म असतो. तरीही तिच्याकडून नवीन ज्ञान किंवा विद्या किंवा कला त्वरित शिकून घ्यावे, अशी संधी पुन्हा मिळत नसते. संत कबीर काहीसे असेच सांगतात. जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रह दो म्यान. बघा, जाती नाही पुसा विचारायची, त्या साधूची कुठली जाती हे विचारू नका, फक्त ज्ञान घ्यायचं. हे बघा, मोल फक्त त्या तलवाराची करा. तो तलवार कशामध्ये आहे, म्यानमध्ये आहे, ह्याचा नाही विचार करायचा. गुणवान स्त्री, गुणवान स्त्री, वाईट कुळात जन्मलेली मुलगी जर गुणवान सुस्वभावी असेल तर स्त्रीरत्न म्हणून तिचा स्वीकार करावा. वाईट कुळात जन्मलेली व्यक्ती सांगितलं ना मी ज्ञानेश्वरांचं ते मत बघा. सगळ्यांनी म्हणाले अरे संन्यासाची मुळं, त्यांना वाटलं काही लग्न केलं आणि बायकोला सोडली आणि हे संन्यास घ्यायला गेलं असं त्या ब्राह्मणांना वाटलं, म्हणून त्यांना संन्यासाची मुलं म्हणाली. पण चारी मुलं कशी होती? ईश्वराचा अवतार होता, गुण होते त्यांच्याकडे, हे कोणाला पाहता नाही आलं. वाईट कुळातील जन्मलेली मुलगी जर गुणवान सुस्वभावी असेल तर स्त्रीरत्न समजून तिचा स्वीकार करावा, तिला मान सन्मान द्यावा. बघा, वाईट कुळातील आता घ्या कान्होपात्रा. कान्होपात्राची आई वेश्या होती, पण कान्होपात्रा ही वेश्या नव्हती.
आई बोलायची तिला की तुला पण माझ्यासारखं व्हावं लागेल. कान्होपात्रा म्हणाली नाही, ती लहानपणापासूनच ईश्वराचं ध्यान करायची, मी तुझ्यासारखी नाही व्हायची, मला तसं नको आहे, मला तसं नको आहे जगणं. म्हणून हे जेव्हा कान्होपात्रा मोठी झाली तेव्हा जिथे तिची आई जायची ना तीच लोकं तिच्या पाठलाग करत आली. कान्होपात्रा धावत गेली, धावत राहिली, धावत राहिली. तिला मंदिर दिसला, मंदिराच्या गाभाऱ्यात गेली आणि तिथेच त्या पांडुरंगाला विनवणी केली की हा माझा शरीर मी तुझ्या नामस्मरणात अखंड ठेवलेला आहे, तर हा जो शरीर आहे तूच तुला अर्पण. बघा, कान्होपात्रांनी स्वतःचं शरीर अर्पण कोणाला केलं? पांडुरंगाला केलं. कान्होपात्रा गणिका असूनही ईश्वर भक्तीमुळे सर्वांना आदरणीय ठरली. तिथेच तिने प्राण सोडला आणि प्राण सोडल्यानंतर ती काय, तिचा देह टाकल्यानंतर तो देह एकदा देहातून ईश्वर निघून गेला की त्या देहाला किंमत शून्य असते. मग ते लोक त्याला हात लावून घ्या, हात लावायला गेले, उचलतात, बघतात तर कान्होपात्रांनी प्राण सोडला. आश्चर्यचकित झाले, मागे पळाले. कमळ चिखलात उगवते आणि रत्न कोळशाच्या खाणीत तयार होते, पण म्हणून त्यांचे मूल्य कधीच कमी होत नाही. तशी कान्होपात्रा कधी त्यांचं मूल्य कमी नाही होत. बोध काय आहे तर अमूल्य वस्तू, व्यक्ती, विद्या यांचा स्वीकार करताना स्थान, स्वभाव, कुळ इत्यादींकडे दुर्लक्ष करावे. जे जे उन्नत, उदात्त, महन मधुर ते ते गोळा करावे. कारण प्रसिद्ध कवी रघुनाथ पंडित यांच्या शब्दात सांगायचे तर पंक संपर्के कमळ का भिकारी, धुली संगे ते रत्न का भिकारी. नक्कीच तुम्हाला जर आवडत असेल ना, आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ह्याच्या पुढचा तुम्हाला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल. तिथपर्यंत आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.